तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील लोणार शहरातील मापारी गल्ली परिसरात चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या चोरट्यांचा पोलिसांनी सिनेमा स्टाईल पाठलाग करून चोरट्यांना मुद्देमालासह अटक केल्याची घटना 20 जूनच्या सकाळी 3:30 ते 4 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान घडली. या घटनेतील 5 चोरट्यांनी एका इर्टिगा गाडीमधून शहरात प्रवेश करत शरद लुनिया यांचे किराणा दुकान फोडले, परंतु त्यांच्या गाडीतूनच त्यांच्या अटकेचा मार्ग मोकळा झाला. या चोरीच्या घटनेतील सहभागी 5 आरोपींनी शहरातील मापारी गल्लीत असलेल्या शरद लुनिया यांच्या किराणा दुकानावर लक्ष ठेवले होते. रात्रीच्या सुमारास दुकानाचे कुलूप तोडून गल्ल्यातील काही रोख रक्कम आणि किरकोळ साहित्य चोरले. चोरटे शहरातील अजूनही इतर दुकाने फोडण्याच्या तयारीत असतानाच गस्त घालणाऱ्या लोणार पोलिसांना त्यांच्या संशयास्पद हालचालींचा सुगावा लागला. लोणार पोलीस निरीक्षक निमिष मेहत्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश इंगळे, धनंजय इंगळे, संतोष चव्हाण आणि त्यांच्या टीमने या चोरट्यांवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. यावेळी चोरट्यांनी आपली इर्टिगा गाडी घेऊन घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी अत्यंत तात्काळ आणि धाडसी निर्णय घेत चोरट्यांच्या गाडीचा पाठलाग सुरू केला. सिनेस्टाईलमध्ये काही अंतर चाललेल्या या पाठलागादरम्यान मेहकर रोडवरील वैभव पेट्रोलियम समोर चोरट्यांच्या गाडीचा अचानक टायर फुटला. त्यामुळे गाडीचा ताबा सुटून ती अपघातग्रस्त झाली. अपघात होताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चोरट्यांना शिताफीने अटक केली. यामध्ये पाचही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले असून त्यांच्याकडून चोरीला गेलेली रोकड आणि साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली इर्टिगा गाडी ही पोलिसांनी जप्त केली आहे. या घटनेत पोलिसांनी कृष्णा सुदाम छोडीदार, साहेबराव उर्फ बाप्पा पराजी चाळक, परमेश्वर अशोक गायकवाड या आरोपींना अटक केली आहे. त्यांची चौकशी पुढे सुरू आहे. MCN news मराठीकरिता लोणारवरून प्रमोद वराडे.